आणि आत्ताच हल्लीमध्ये divya deshmukh जी आपल्या महाराष्ट्रीयन कोल्हापूरची, सॉरी नागपूर, सॉरी सॉरी, आणि आत्ताच हल्लीमध्ये divya deshmukh जी आपल्या महाराष्ट्रीयन कोल्हापूरची, सॉरी नागपूर, सॉरी सॉरी. नक्कीच आज आपल्या जळगावसाठी खूप मोठा दिवस आहे की आज नॅशनल चॅम्पियनशिपचं जे आहे चेसचं जे आपल्या जळगावमध्ये होत आहे. आणि जसं तुम्ही सांगितलं की जवळपास 500च्या जवळपास इथे सगळे खेळाडूंनी पूर्ण राज्य, पूर्ण देशभरातनं वेगळ्या वेगळ्या राज्यातनं आलेले आहे आणि 500च्या जवळपास खेळाडूंनी याच्यामध्ये पार्टिसिपेशन केलेलं आहे. आणि आत्ताच हल्लीमध्ये divya deshmukh जी आपल्या महाराष्ट्रीयन कोल्हापूरची खेळाडू आहे चेसमधली, सॉरी नागपूर, सॉरी सॉरी, divya deshmukh ही आपली महाराष्ट्राची आणि नागपूरची खेळाडू आहे, ती पण आता वर्ल्ड चॅम्पियनशिप जिंकलेली आहे. त्या संपूर्ण देशभरातला माहोल अतिशय उत्साही आहे, आनंदमय आहे आणि चेसमध्ये खूप चांगल्या पद्धतीने आता इंडिया परफॉर्म करायला लागलेला आहे आणि पूर्ण जगासमोर एक चांगला संदेश द्यायचं काम आपण चेस चॅम्पियनशिपच्या माध्यमातून करतोय, कारण की शेवटी चेस हा बुद्धिबळाचा गेम आपल्याला सगळ्यांना माहीत आहे.